न्यायालय परिसरातील नूतन इमारतीचे मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते उद्घाटन. जिल्हा न्यायालय सुरू करण्याच्या मागणीसाठी शासन दरबारी सर्वतोपरी प्रयत्न करणार मंत्री भरतशेठ गोगावले. महाड शहरातील न्यायालय परिसरातील नूतन इमारतीचं उद्घाटन रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी करण्यात आले. 2021च्या महापुरामध्ये महाडच्या न्यायालयातील दस्तऐवज व कागदपत्रांचं मोठं नुकसान झालं होतं. माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या काळी महाड शहराला भेट दिली असता महाड वकील बार असोसिएशनच्या मागणीनुसार आणि मंत्री गोगावले यांच्या पाठपुराव्यामुळे शिंदे यांनी जवळपास 1 कोटीचा निधी न्यायालयीन व्यवस्था व वकिलांच्या सोयी सुविधांसाठी मंजूर करून दिला. या निधीचा विनियोग योग्य पद्धतीनं व्हावा या उद्देशानं वकिलांमार्फत एक इमारत उभारणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला. न्यायालय दस्तऐवज, कागदपत्रांची सुरक्षितता आणि वकिलांना बसण्यासाठी हक्काची जागा मिळावी हा प्रमुख हेतू यामागे होता. सदर प्रस्ताव शासनाकडून मंजूर करून न्यायालय परिसरातील नगरपरिषद जागेमध्ये शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत ही नूतन इमारत उभारण्यात आली. या इमारत उद्घाटन प्रसंगी महाड बार असोसिएशनतर्फे अध्यक्ष संजय भिसे, उपाध्यक्ष संतोष काळे, सेक्रेटरी कैलास पवार, माजी अध्यक्ष जयश्री दोसी, वरिष्ठ मार्गदर्शक कादिर देशमुख, शिवसेनेचे दक्षिण रायगड जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, माजी विरोधी पक्षनेते सुनील अग्रवाल, महिला आघाडी शहर प्रमुख विद्या देसाई, इमारत बांधकाम ठेकेदार संजय गोरे आदी उपस्थित होते. संजय भिसे यांनी आपल्या प्रास्ताविकातून या नूतन इमारतीच्या निर्मितीसाठी सहकार्य करणारे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे सातत्यानं पाठपुरावा करणारे मंत्री गोगावले यांचं विशेष आभार मानले. तसेच या इमारतीच्या माध्यमातून आगामी काळात जिल्हा न्यायालय महाडमध्ये सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगत त्यांनी साठी शासन दरबारी जे काही सहकार्य लागेल त्याची पूर्तता करण्यासाठी मंत्री गोगावले यांनी प्रयत्न करावेत अशी विनंती केली. या विनंतीचा विचार करून मंत्री गोगावले यांनी देखील हे न्यायालय सुरू करण्यासाठी शासन दरबारी जे काही प्रयत्न करावे लागतील ते सर्वतोपरी करणार असल्याचं आश्वासन या निमित्तानं सर्व उपस्थितांना दिले असून या नूतन इमारतीच्या प्रस्तावासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या वकील असोसिएशनच्या सनी जाधव यांनी त्यांच्या या निमित्तानं विशेष कौतुक केले. तसेच वकिलांच्या दृष्टीने या इमारतीत अन्य काही लागणाऱ्या सोयी सुविधांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची देखील ग्वाही दिली आहे. या कार्यक्रमाला महाडमधील वकील, शिवसेना पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आज पहिलं मी आत्ताच आम्ही शिवाजी महाराज चौकातून थोडा जल्लोष साजरा करून आलो. काल ज्या नापाक दहशतवाद्यांनी ज्या पहलगामला काश्मीरमध्ये आपल्यावरती जो हमला केला आणि त्या हमल्याचा प्रत्युत्तर देण्याचं काम जे आपल्या मोदी साहेब आणि आपल्या जवानांनी केलं आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने मी मोदी साहेब आणि आपल्या जवानांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. नाही रे, काय तरी एका चांगल्या वास्तूचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले न्यायालयाचे आणि आमच्या वकील मंडळींचे अध्यक्ष सन्माननीय भिसे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या जोशी मॅडम, काळे सर, आमचे प्रवक्ते नितीन पावले, शहर प्रमुख जे चेतनजी सुर्वे, आमचे अग्रवाल दीपक, त्याचप्रमाणे आमचा नितीन कुठे गेला? नितीन आमचा नातेकर आणि पप्प्या कुठे गेला? गेला काय पप्प्या? पप्प्या आमचा मोरे, त्याचप्रमाणे आमचे ज्यांनी जास्त धावपळ केलेली आहे ह्याच्यासाठी आणि सकाळपासून जवळजवळ 8-9 फोन झाले आमचा शनी वकील की नक्की किती वाजता येतात, कारण वेळ होती वेगळी. पण आज अचानक आम्हाला कालच ठरलं गेलं की आम्ही जे चांगलं काम करतोय त्या खात्याचा सत्कार समारंभ आज होता. काही लोकांनी बरेचसे कटआउट लावले, फटआउट लावले, सगळे केले. त्यात आम्ही <clears throat> नंतर कळल्यानंतर आपल्या पण लोकांनी सांगितलं की आपल्या डिपार्टमेंटला जो काय क्रमांक मिळाला त्याचा स्वागत समारंभ होतो. मंडळी, <clears throat> मागच्या वेळेला महापूर आला आणि महापुराचा बऱ्याचशा लोकांना नुकसान झालं, पण काही लोकांना फायदा पण झाला. त्यामध्ये तुमचा पहिला ह्या इमारतीच्या रूपाने लक्षात ठेवा, कारण एवढा मोठा पूर आला नसता तर हे आमच्या वास्तू तेवढी लक्षात नसती. आणि योगायोगाने स्वतः मुख्यमंत्री कोर्टामध्ये आले, तुमचे कागदपत्र पाहिले, वस्तुस्थिती पाहिली <clears throat> आणि त्याच वेळेला याला 75 लाख रुपये त्यांनी दिले होते. त्यात आणखीन 25 लाख वाढून आपण मला वाटतं 1 कोटी केले. आता त्याच्यावरती शेड टाकलंय, शेडला पण पैसे त्यात भागलंय का? इमारत आपण हवेच्या तिथं घेतली, त्याचा भूमिपूजन समारंभ केला. <clears throat> आणि जे गवई साहेब स्वतः आले होते ते आता मला वाटतं 14 तारखेपासून मला वाटतं देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे जज बनतायत, म्हणजे झालेले आहेत मुख्य न्यायाधीश, पण 14 तारखेला मला वाटतं चार्ज त्यांच्याकडे येईल. तर एक महाराष्ट्राची भूषणावह बाब आहे ती, त्यांनाही शुभेच्छा आमच्या सांगा, पाठवा, कारण त्या दिवशी बरीचशी आमची ज्यांनी स्तुती केली कार्यक्रमामध्ये. तर म्हणजे असो, आता नवीन गोड बातमी आपल्या अध्यक्षांनी भिसे साहेबांनी सांगितली की इथे जिल्हा न्यायालय ना, आपलं जिल्हा न्यायालय जर आलं तर म्हणजे माणगावला किंवा अलिबागला काही ठिकाणी जावं लागायचं ते जावं लागणार नाही. <clears throat> म्हणजे जेवढ्या जवळजवळ तुम्हाला सुविधा करून देता येतील तेवढ्या आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या हायकोर्ट किंवा सुप्रीम तिथून तुमची परवानगी तुम्ही तुमच्या लेवलने आणा. शासनाच्या माध्यमातून ज्या काय परवानग्या लागतील त्या आणण्याची जबाबदारी आमची लागली. म्हणजे 7 टेबल असो किंवा 8 असो किंवा 9 टेबल असो, तिथून तुम्हाला मोकळं करून देण्याची जबाबदारी आमची आहे. म्हणजे असो, मी आपल्या वकील लोकांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, आभारी मानतो की चौथ्या वेळेला निवडून देत असताना काही वकिलांचा सहभाग आहे, सगळ्यांचंच असेल असं नाही वाटत, म्हणजे आहे ते, <clears throat> पण आता करणार काय, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी, कारण पंक्तीला बसल्यावरती दुजाभाव करता येत नाही आम्हाला. त्या अनुषंगाने पण बऱ्याचशा लोकांनी ह्या आपल्या कोर्टाच्या बाजूला जे नदी आहे ना त्यात देव बुडवून ठेवले होते, पण आमच्या कार्यकर्त्यांनी ते देव काय वर येऊ दिले. म्हणजे आम्ही काम करतो त्याचा मोबदला मागतो, जो काम करणार नाही त्याला मोबदला कसला आहे. काम करायचं आहे तर ते प्रामाणिकपणे करायचं आहे आणि जास्तीत जास्त सहभाग गोरगरीब जनतेचे घ्यायचे आहेत. जसे तुम्ही काही लोकांचे आशीर्वाद घेतात की वस्तुस्थिती सामोरं जाऊन तुम्ही जो काही न्यायनिवाडा करता त्याप्रमाणे <clears throat> आम्ही आमचं काम करतोय. आणि म्हणजे ठीक आहे, राजकारण हे होत राहणार आहे, परंतु ते करत असताना आम्ही ग्रामीण भागावरती जे डोंगर दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असणारी आपली मंडळी, आता यातले बरेचसे काही वकील आमचे ग्रामीण भागातले पण आहेत, पण आता शहरामध्ये येऊन स्थायिक झालेले आहेत, परंतु त्यांची कुटुंब, त्यांचे नातेवाईक <clears throat> ग्रामीण भागात राहतात. म्हणजे अभिमानाने सांगू इच्छितो, <clears throat> Eknath Shinde साहेब मुख्यमंत्रीच्या कालखंडामध्ये 2.5 वर्षामध्ये एकही गाव, एकही वाडी किंवा एकही वस्ती विकासापासून वंचित ठेवली नाही आहे. आणि मंडळी तेच नाही आहे, पूर्ण महाड शहरामध्ये जेवढं जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही करायचा प्रयत्न केला. त्यातले 3-4 ठळक कामं सांगतो. आता शिवाजी महाराज चौकामध्ये जे सुशोभीकरण चालू आहे, त्यानंतर इथे आता आम्ही नदीला सुशोभीकरण करतोय. त्यानंतर एक अद्ययावत पाण्याची योजना, मोठी 65 कोटीची पाण्याची योजना आपण राबवतोय. जवळजवळ 121 कोटीची अंडरग्राऊंड गटर लाईन, पूर्ण पॅक गटर लाईन आम्ही करतोय संपूर्ण. आणि जवळजवळ DPRचे रस्ते त्याला जवळजवळ 94 कोटी रुपये आपण दिलेले आहेत. दादली पुलाचा पलीकडे जाणारा इथला नदीवरचा पूल बनवतोय आपण. दादली ते महाड शहराला जोडणारा नवीन मोठा पूर आला का ते पाण्याखाली जातो. त्यानंतर हा इथला पूल आपण गंधारीचा तो पूल आता काम चालू झालेला आहे. तर म्हणजे अशा प्रकारे जेवढं शक्य आहे तेवढं ह्या शहरासाठी.
यावेळेला शहराला काय कल्पना आली नाही आम्हाला की जास्त निधी दिला म्हणून आम्हाला थोडी कमी मतं पडली. आता 3 वेळेला आम्हाला चांगली मतं दिली होती, पण आम्ही त्याच्यामध्ये नाराज नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे. पण आज तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही काम करणारी माणसं आहोत, त्याचा मोबदला मागतो, तो पण 5 वर्षातून एकदा. 5 वर्ष आम्ही सेवेकरी म्हणून काम करतोय. आम्ही आमदारकी मंत्र्याचा तोरा मिरवत नाही. आम्ही लोकांना सांगितलं, तुम्ही किती मोठे व्हा, फक्त जमिनीवर न चाला, जमिनीच्या वर चालू नका. जमिनीच्या वर चालले त्यांचा जय महाराष्ट्र करून टाकला, तो कायमचा जय महाराष्ट्र झाला, लक्षात ठेवा. तुम्ही जमिनीवर न चाललात तर कायमचे लोक तुम्हाला हृदयामध्ये ठेवतील, तुम्हाला मनामध्ये ठेवतील. आणि आम्हाला काय आहे, आम्हाला तुमचं काही कोणाचं काही नको, फक्त आणि फक्त काम करतो त्याचा आशीर्वाद पाहिजे. जिथं चुकल तिथं सांगा शेठ हे चुकतंय, आम्ही माफी मागू, 4 पावलं मागे येऊ. पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधी कुठं झुकत नाही. आणि अशा प्रकारे आम्ही काम करतो. आणि म्हणून लोकांनी एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला चौथ्या वेळेला निवडून दिलं. नुसतं निवडून नाही दिलं, तुमच्या आशीर्वादामुळे आज मंत्री पण झालो. <clears throat> तसा मंत्री मागं पण झालो होतो, पण आम्ही थांबलो. पण हरकत नाही आहे, असं काय नाही. जो काम करणार आहे त्याला मरण नाही आहे, तो काम करत राहतो.